मी संभाजी, छत्रपती शिवाजी महाराजांचा थोरला पुत्र. माझं जन्मस्थान पुरंदर किल्ला आणि माझा जन्मदिनांक 14 मे 1657. माझ्या जन्मावेळी हिंदवी स्वराज्याची पायाभरणी होत होती आणि माझ्या रक्तात लढ्याचं व्रत आधीपासूनच होतं. बालपणीच आई सईबाईंची माया हरवली. वयाच्या दुसऱ्या वर्षी आई गेली आणि माझ्या बालमनात एकटेपणाचं बी रुजलं. माझं संगोपन आजी जिजाऊ साहेब आणि वडील महाराजांच्या छत्राखाली झालं. पण वडील नेहमी मोहिमांवर असायचे आणि मी अभ्यास, शस्त्रविद्या आणि घोडेस्वारी यात गुंतलेलो असायचो. लहानपणीच मी वाचायला लागलो. संस्कृत, मराठी, फारसी या भाषा शिकल्या. वेद, पुराणं, राजकारण, युद्धनीती सगळं मला आत्मसात करायचं होतं. कारण मला कळलं होतं, राजेपण म्हणजे फक्त सिंहासन नाही, तर लोकांचं ओझं उचलण्याची जबाबदारी आहे. औरंगजेबाचा पहिला धक्का. वयाच्या 9व्या वर्षी मला मुघलांच्या छावणीत ठेवण्यात आलं. 5 वर्ष मी औरंगजेबाच्या नजरेखाली बंदिवासात घालवली. मी तेव्हा लहान होतो, पण मुघल दरबाराचा खोटेपणा, सत्तेची राजकारणं आणि फितुरीची छफ तिथेच पाहिली. मी तेव्हा ठरवलं, या सिंहासनासाठी नव्हे, तर या मातीतल्या माणसांच्या स्वाभिमानासाठी मी लढणार. स्वराज्याचा युवराज. पुन्हा स्वराज्यात परतल्यावर मी वडिलांच्या मोहिमांमध्ये सहभागी झालो. अनेक किल्ल्यांच्या वेढ्यात, रात्रीच्या चकमकींमध्ये मी स्वतःला सिद्ध करू लागलो. वडिलांना माझं युद्धकौशल्य कळलं होतं, पण आमच्यात नेहमी विचारभेद होते. माझं स्वभावाने कठोर असणं आणि कधी कधी वडिलांच्या आज्ञेला न जुमानणं यामुळे आमचं नातं ताणलं गेलं. सिंहासनाची जबाबदारी. 1680 महाराज स्वर्गवासी झाले. सिंहासनावर बसण्याचा क्षण आला, पण त्याच क्षणी जबाबदारीचं ओझं माझ्या खांद्यावर आलं. औरंगजेबाने ठरवलं होतं, स्वराज्य नष्ट करायचं. मी ठरवलं, जिवंतपणी ते होऊ देणार नाही. माझ्या राज्यकाळात मी सतत रणांगणावर होतो. मुघल सैन्य, सिद्दी, पोर्तुगीज सगळ्यांविरुद्ध मी लढलो. गोवा मोहीम, बेंगळूर मोहीम, माझं पाऊल जिथं पडलं तिथं स्वराज्याचा निशाण फडकावायचा. माझी चूक, माझा अभिमान. माझ्या स्वभावातील कडकपणा, वेगवान निर्णय आणि काही वेळा राजकीय मैत्रीतील चुका यामुळे काही सरदार माझ्याविरुद्ध गेले. पण मी कधी स्वराज्याशी गद्दारी केली नाही. मी मुघलांची सत्ता मान्य केली नाही आणि कधी औरंगजेबापुढे मस्तक झुकवलं नाही. शेवटचं रणांगण. 1689 मध्ये गडचिरोलीजवळ मला मुघलांनी अचानक पकडलं. अनेक दिवस अमानुष छळ सहन केला. मला इस्लाम स्वीकारण्याची मागणी केली गेली, पण मी ठामपणे नकार दिला. माझ्या शरीराचे तुकडे झाले, पण माझा आत्मा स्वराज्यात राहिला. माझा मृत्यू झाला, पण माझं रक्त मातीत मिसळून पुढच्या पिढ्यांच्या स्वातंत्र्याच्या लढ्याला खत झालं. माझं वचन. मी संभाजी, छत्रपतींचा पुत्र, माझं आयुष्य हे तलवारीच्या धारेवर चाललेलं. मी जिवंत.